नमस्कार. उद्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, उद्या वार आहे सोमवार. उद्यापासून घटस्थापनेलाही सुरुवात होत आहे. तर आपण घटस्थापनेमध्ये ह्या नवरात्रामध्ये अखंड दिवा हा लावत असतो, परंतु तो अखंड दिवा हा कोणत्या योग्य दिशेला हा लावायचा आहे, त्याचं महत्त्व काय आहे, कोणत्या योग्य शुभ मुहूर्तावरती अखंड दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर ताईंनो, अखंड दिवा हा तुम्ही योग्य दिशेलाच लावायचा आहे. तर ती दिशा कोणती? ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा. ह्याला देवी देवांचे स्थान मानले जाते. म्हणून अखंड दिवा हा पूर्व पश्चिम पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोनात ठेवायचा आहे. हे अतिशय शुभ आहे. पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड हे पूर्वीकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवे लावण्याचे फायदे काय आहेत? तर अखंड दिवा लावण्याचे फायदे आणि महत्त्व, तर महत्त्व हे की सकारात्मकता. अखंड दिवा हा घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि नकारात्मक ऊर्जाही दूर करतो. या दिशेला, आग्नेय या दिशेला जर का दिवा लावला तर हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबाची भरभराट देखील होते. दिव्याची ज्योत ही घरामधील वातावरण आहे ते शुद्ध करते. नवरात्रीमध्ये अखंड दिवा का लावतात? तुम्हाला माहीत आहे का अखंड दिवा लावण्यामागे काय कारण आहे? तर नवरात्रीमध्ये देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक भक्त घटस्थापनासुद्धा करतात आणि अखंड दिवा, जागरण हे कार्यक्रम देखील करतात. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये घरामध्ये घट हे घट स्थापन केला जातो, अखंड दिवा लावला जातो. या अखंड दिव्याला न विजू देता तेवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा हा लावल्यानंतर आपण ह्या दिव्याला एकटं सोडू शकत नाही आणि त्या दिव्याला आपण विजूसुद्धा द्यायचं नाही. जर का हा दिवा विजला तर ते वाईट आणि अशुभ मानलं जातं. तर त्यामुळे हा दिवा हा अखंड तेवत ठेवायचा आहे. म्हणूनच अखंड दिवा असं म्हटलं गेलं आहे. नवरात्रीमध्ये नऊ दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावं म्हणून आपण गाईच्या साजूक तुपाचा अखंड दिवा हा लावायचा आहे. जर का तुमच्याकडे घरामध्ये साजूक तूप नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही तुपाने देवीपुढे अखंड दिवा हा लावायचा आहे. नवरात्रीमधील नऊ दिवस हा दिवा तुम्हाला चालू ठेवायचा आहे, तेवत ठेवायचा आहे. म्हणूनच त्याला अखंड दिवा असं म्हटलं गेलं आहे.
तर नवरात्रीमध्ये दिवा हा तेवत ठेवल्यामुळे घरामध्ये सौख्य आणि शांतता ही कायम बनून राहते आणि सर्व कार्यसुद्धा सिद्ध होतात. म्हणून नवरात्रीच्या अगदी पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा हा लावायचा आणि त्याच्या नियमांचं संरक्षण देखील करायचं आहे. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात ही रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनलेली असते. सव्वा हाताच्या मापाचा हा रक्षासू रक्षासूत्र असतो आणि पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवली जाते. अखंड दिवा हा लावण्यासाठी साजूक तुपाचाच वापर करायचा. जर का तुमच्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा शुद्ध मोहरीच्या तेलाचा देखील तुम्ही वापर हा करू शकता. अखंड दिवा हा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवायचा आहे. पण जर का दिवा हा तेलाचा असेल तर त्याला डाव्या बाजूस ठेवावं. दिव्याला वारं लागू द्यायचं नाही म्हणून त्याच्यावरती काचेचं झाकण देखील ठेवायचं आणि संकल्प पूर्ण झाल्यानंतर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवायचं नाही. दिवा स्वतः शांत होऊ द्या. अखंड दिवा हा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शिवशंकरांची पूजा करायची. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करायचा आणि देवी आईला विनवणी करायची. अखंड दिवा लावताना हा मंत्र म्हणायचा आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. दिवा लावण्याचा शुभ मुहूर्त हा अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते बारा सत्तावीस मिनिटांपर्यंत. दुसऱ्या दिवशी मुहूर्त सकाळी सात पंचेचाळीस ते नऊ अकरा मिनिटांपर्यंत आणि बारा वाजेपासून ते साडेचार मिनिटांपर्यंत. संध्याकाळचा मुहूर्त सहा ते साडेसात मिनिटांपर्यंत आणि रात्रीचा मुहूर्त हा नऊ ते बारा वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. जर का तुम्हाला काही वास्तुदोष असेल तर त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणीसुद्धा तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. तर तुम्हाला या दिशेला अखंड दिवा हा तेवत ठेवायचा आहे आणि त्याचं महत्त्व हे देखील सांगितलं आहे. तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जाता जाता कॉमेंट देखील विसरायला करू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.